आता बातमी आणखी एक अशी येते की भारताच्या उच्चपदस्थ सूत्रांनी सुद्धा या दिशेने वाटचाल सुरू आहे असं कन्फर्म केलेलं आहे. अधिकृत दावे अजून समोर आलेले नाहीयेत. माझा प्रश्न असा आहे की याच्यानंतरच्या घडामोडी आपण पुढच्या 48 तासात कोणत्या बघू शकतो?
प्रसन्न, आपण पाहिलं की राष्ट्रपती जे आहेत, राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प हे खूप उत्साही आहेत. त्या उत्साहातून त्यांनी भारताशी किती कन्सल्ट केलं आहे, भारत आणि Pakistan यांचे काय अधिकारिक मतं काय आहेत, अधिकृत मतं काय आहेत, हे अजून आपल्याला कळायचं आहे. कदाचित आत्ताच्या ज्या आपल्या परराष्ट्र मंत्र्यांची जी पत्रकार परिषद आहे ते आपल्याला कळू शकतं किंवा भारताकडनं तशी अधिकृत घोषणा कुठली तरी केली जाऊ शकते. त्याआधी आत्ता बाम सरांनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत अधिकृत अशी कुठली घोषणा होत नाही तोपर्यंत आपण हे मत किती गृहीत धरायचं याच्याबद्दल शंकाच आहे. अर्थात थोड्या वेळानंतर त्याच्यात आणखी क्लॅरिटी येईल, कारण Pakistan आत्ता किती अमेरिकेच्या ऐकू शकतं, ऐकण्याच्या मनस्थितीत आहे आणि भारतानं तर पहिल्यापासूनच जाहीर केलेलं आहे प्रसन्न की आम्ही कुठलेही कृत्य पहिल्यांदा करणार नाही, आमच्यावर हल्ला झाला तर आम्ही त्याला रिटॅलिएट करू, तीच आपली प्रतिहल्ल्याचीच आपली फक्त भूमिका वारंवार भारतानं सांगितलेली आहे आणि आपण फक्त तेवढंच करतोय.
हो, बरं,
ज्या क्षणी Pakistan इकडं ड्रोन, क्षेपणास्त्र पाठवणं, त्याचे फायटर जेट्स पाठवणं थांबवेल, त्या क्षणी भारत त्याला उत्तर देणं थांबवणार. ही आपली भूमिका निस्संदिग्ध शब्दामध्ये आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी, परराष्ट्र सचिवांनी जगाला सुद्धा सांगितलेली आहे, Pakistan ला सुद्धा सांगितलेली आहे. हे सगळी आता शस्त्रसंधी म्हणूया किंवा आता जो हा आवेग आहे, जो हा तणाव आहे, तो जर का थांबायचा असेल तर त्याला फक्त एकच गोष्ट कारणीभूत ठरू शकते, ती म्हणजे Pakistan ने शांत बसणं.
हो
Pakistan ने जर का आगळीक चिथावणी जर का थांबवली तर मला असं वाटतं की हा जो तणाव आहे तो थांबायला फारसा वेळ लागणार नाही आणि ट्रम्प जे म्हणतायत ते सत्यात येण्यास आणि ते अधिकृतपणे आपल्यापर्यंत आपल्या सरकारनं पोहोचवण्यात फार फार तर काही काळ उरलेला असेल असं आपल्याला म्हणता येईल. प्रसन्न,
संदीप, कोणत्याही निमित्तानं का असेना पण ट्रम्प राष्ट्राध्यक्ष आहेत अमेरिकेचे हे मात्र वास्तव आहे. त्यांचं विधान काय खरं खोटं त्याचे परिणाम होतील हा पुढचा मुद्दा आहे. पण एक मात्र नक्की आहे की त्यांनी दोन्ही देशांना एका अवघड जागेवरनं परत फिरण्यासाठीची वाट ओपन करून दिली आहे. आता ती संधी भारतानं घ्यावी, Pakistan नं घ्यावी, दोघांनी मिळून घ्यावी, दोघांनी जॉईंट स्टेटमेंट काढावं, बागा बॉर्डरवरती एकमेकांच्या समोर यावं, तो सगळा आपला भारत Pakistan चा मुद्दा आहे. पण एक मात्र नक्की आहे की उपखंडातली शांतता तयार पुन्हा होणं ही सगळ्यांची गरज आहे आपल्या. आणि अशावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी एक आयता वाटा, म्हणजे असं आहे की आता भारताने मागे झालं तर आपल्याला अस्मितेचा मुद्दा, Pakistan मागे झाला तर Pakistan ला अस्मितेचा मुद्दा, अशावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी हे वक्तव्य करून एक वाट मोकळी करून दिली आहे.
नक्कीच, कारण आणि त्याच्यामध्ये तू म्हणालास तसं तसं सगळ्या देशांचा, उपखंडाचा, जगाचा सुद्धा फायदा आहे. दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत आणि त्यानंतर कुठंतरी हे थांबणं गरजेचं होतं. फेस सेव्हिंग ज्याला म्हणतात ते पण कदाचित गरजेचं आहे. मग अमेरिका फक्त आता आधी जसं होतं अमेरिकेला जी अधिकारवाणी होती ती आता कितपत आहे याच्याबद्दल मात्र आपल्याला शंका आहे आणि ती कायम राहणार आहे. कारण आता पाकिस्तानवर चीनचा ज्या पद्धतीनं पगडा आहे तो पाहता सध्या नवीनच नियुक्त झालेले आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांनाही आपण काहीतरी करतोय आणि अशा पद्धतीनं शांतता आपण प्रस्थापित करू शकतो या दोन न्यूक्लिअर स्टेट्समध्ये, हे पण त्यांना दाखवून द्यायचं आहे.
हो
कारण काही का असेना, तू जे म्हणालास ते बरोबर आहे की कुठंतरी ही एक पळवाट म्हणूया किंवा आणखी त्याला काय म्हणता येईल की फेस सेवर हे त्यांनी पाकिस्तानला तरी दिलेलं आहे.
हो
भारतानं मात्र आपली भूमिका कायम स्पष्ट ठेवलेली आहे. ज्या क्षणी Pakistan दहशतवादापासून ते अशा पद्धतीचे हल्ले थांबवेल त्या क्षणी भारताचे प्रतिहल्ले थांबतील.
संदीप, इकडे आणखी एक लक्षात घेऊयात घडामोड. आज दिवसभरातलीच ती घडामोड आहे, ती म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडनं पाकिस्तानला 1.4 अब्ज डॉलरचं कर्ज देण्यात येतं आहे आणि पाकिस्तानच्या आता डबघाईला आलेल्या अर्थव्यवस्थेला त्याची प्रचंड गरज आहे. त्यामुळे तुमचा मुद्दा बरोबर आहे की चीन पाकिस्तानच्या मागे आहे, पण यापेक्षा सुद्धा IMF कडनं कर्ज येणं फार महत्वाचं होतं पाकिस्तानसाठी. त्याच्यानंतर ट्रम्प यांचं हे विधान येणं, हे जर का डॉट कनेक्ट केले. दरम्यान Pakistan आणि भारत युद्धविरामासाठी तयार आहे, ट्रम्प यांनी दावा केलाय. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी, डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतायत.